नमस्कार मित्रांनो, Total Support Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची बातमी, असेच विस्थापित राहाल तर टाचा घासून मराल, पण शंभर टक्के अनुदान नाही मिळणार. काय आहे संपूर्ण माहिती मित्रांनो, जाणून घेऊया. तेरा सप्टेंबर दोन हजार एकोणवीसच्या शासन निर्णयानुसार विनाअनुदानित शाळांना देय असलेले अनुदान वितरित न करता तो बुडवण्याचा महाप्रताप शिक्षक आमदारांनी करण्याचा निर्णय आज मंत्रिमंडळ बैठकीत करण्यात आला आणि गेली दीड एक वर्षे चाललेली प्रतीक्षा प्र संपुष्टात आली. पहिल्यांदा महाराष्ट्रातील शिक्षकांच्या प्रश्नासंदर्भात लढणाऱ्या सर्व शिक्षक संघटना आणि सर्व आमदारांचे मनःपूर्वक अभिनंदन. काय आहे माहिती मित्रांनो, पाहूया. आज जरी निर्णय झाला असला तरी याची पार्श्वभूमी आणि भविष्यातील धोके समजून घेणे आवश्यक आहे. महाराष्ट्रातील दोन हजार एकला कायम विना अनुदानित तत्वावर शाळा सुरू झाल्या. मुळात महाराष्ट्रात या शाळांना भविष्यात कधीही अनुदान दिले जाणार नाही याच धर्तीवर मान्यता देण्यात आल्या होत्या. पूर्वी हेच धोरण होते, परंतु सुरुवातीला विना अनुदानित शाळा अशी मान्यता होती. याचाच अर्थ तेव्हाच्याही शाळांना अनुदान देणे हे शासनाला अभिप्रेत नव्हते. आज दोन हजार वीस रोजी विनाअनुदानित शाळांमधील शिक्षक बंधू भगिनींनी पगारासाठी टाचा घासाव्या लागत आहेत. याची पाळेमुळे साधारणपणे एकोणीसशे चौऱ्याण्णव ते पंच्याण्णवपासून रुजली आहेत. म्हणजेच आपल्या लक्षात येईल की शाळांचे खाजगीकरण करण्याची प्रक्रिया ही आज सुरू झाली नाही, तर एकोणीसशे पंच्याण्णवपासून यासाठी प्रयत्न केले जात आहेत. कालांतराने अनेक संघटना एकत्रित येऊन काम केले आणि पर्यायाने शासनाला सुधारित जी आर काढावा लागला आणि विनाअनुदानित शाळांना पंचवीस टक्के, पन्नास टक्के, पंच्याहत्तर टक्के आणि शंभर टक्के अशा पद्धतीने अनुदान देण्याचा निर्णय साधारणपणे दोन हजार एकपर्यंत होता. नंतर तो निकष बदलला आणि वीस, चाळीस, साठ, ऐंशी आणि शंभर असा निर्णय झाला. मुळात शासनाच्या धोरणावर शैक्षणिक संघटनांनी केलेला हा प्रचंड मोठा हल्ला होता. महाराष्ट्रातील मराठी शाळेमध्ये खाजगीकरण आणून गोरगरिबांच्या पोरांना शाळेपासून वंचित ठेवून कोणती धोरणे आणू इच्छित होते हे न कळणारे कोड आहे. मुळात माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांची जबाबदारी झटकून टाकण्याचा महाप्रताप महाराष्ट्रातीलच राजकीय ठेकेदार करत होते, जेणेकरून आपल्याच बगल बच्चांना शाळांच्या मान्यता देऊन बेसुमार पैशाची लयलूट करून त्यातून भागीदारी घ्यायची हीच प्रस्थापित राजकीय नेत्यांची धोरणे होती. परंतु संघटित झालेल्या शिक्षकांनी शासनाचे मनसुबे उधळून लावले. याचाच बदला म्हणून दोन हजार एकला कायम धोरण अंमलात आणले. म्हणजेच काय तर महाराष्ट्रातील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळा वगळता राज्यात इतर शाळा या खाजगी व्यवस्थापनाच्या स्वखर्चातून चालवाव्या.
दोन हजार एकला राज्यात साधारणपणे चारशे ते पाचशे शाळांना या कायम विनाअनुदानित तत्वावर मान्यता मिळाली होती. राज्यात प्रचंड प्रमाणात तणाव निर्माण झाला होता. त्यावेळी मुख्यमंत्री विलासराव देशमुख होते आणि Shikshan Mantri वसंतराव पुरके होते. तत्कालीन Shikshan Mantri पुरके हे याआधीच Shikshan Mantri विनोद तावडेपेक्षा वेगळे नव्हते, फक्त त्यांना प्रचंड अहंकार होता इतकेच. तेव्हा राज्यात कायम विना अनुदानित वर काम करणारी एकही संघटना अस्तित्वात नव्हती. विना अनुदानित शाळांच्या इतिहासातील एक नाव सुवर्ण अक्षरांनी कोरले जावे असे ऋषितुल्य व्यक्तिमत्व म्हणजे तात्या म्हसकर आणि पुंडलिकराव रहाटे या दोन व्यक्तींनी अनुदानाच्या मुद्द्यांवर महाराष्ट्रात बीजे रोवली. तात्या आणि रहाटे काका या दोघांनी संघटना बांधणी सुरू केली. त्यांच्या साथीला अरुण मराठे आणि आज अखंड महाराष्ट्रातील विनाअनुदानित शाळांना एकत्रितपणे साखळीत बांधून ठेवणारे खंडेराव जगदाळे सर यांची साथ मिळाली. तात्या म्हणायचे, मला मला खंडेरावमध्ये धाडस, आक्रमकता, लढाऊवृत्ती दिसत होती. ते स्वतः विनाअनुदानित शाळेत काम करत असल्यामुळे शिक्षकांना न्याय मिळवून देतीलच. म्हणूनच तात्यांनी जगदाळे सरांकडे संपूर्ण जबाबदारी देऊन स्वतः मार्गदर्शकाच्या भूमिकेत राहिले. त्यावेळेस महाराष्ट्रात एक वादळ घोंगावत होते. शासनावर व शासनाच्या धोरणावर कडाडून टीका करणारे व आपल्या न्याय हक्कासाठी लढणारे एकमेव निर्भीड व सडेतोड व्यक्तिमत्व होते ते म्हणजेच खंडेराव जगदाळे. अनेकदा शिक्षक आमदारांनी म्हटलं की कायम विनाअनुदानित शाळांना कधीच अनुदान मिळणार नाही, तरी अनेक आंदोलने केली, अनेकदा जेल झाली, अनेक गुन्हे अंगावर झेलले, पोलिसांचा मार खावा लागला, पण हे वादळ शमले नाही. कोणत्याही परि पद्धतीचं आंदोलन करणे आज बाकी राहिले नाही. साधारणपणे दोन हजार पाच ते दोन हजार नऊ पर्यंत आंदोलनात संख्या होती कधी पाच, कधी दहा, कधी पंधरा, तर कधी जास्तीत जास्त पन्नास. तरीही महाराष्ट्र राज्य कायम विना अनुदानित शाळा कृती समितीने आपल्या मागण्या लावून धरल्या. कृती समिती स्थापन झाली तेव्हा आज जे अनेक शिक्षक काम करत आहेत त्यातील बहुतांश शिक्षक हे आठवी ते बारावीला असतील. आज तेच लोक कृती समितीने काय केले असा प्रश्न उपस्थित करतात, तेव्हा कुठेतरी मनाला खटकतं. आपण जे म्हणतोय वीस वर्षापूर्वीपासून बिनपगारी काम करणारे शिक्षक ते हे शिक्षक आहेत, अन्यथा बहुतांश शाळांचे वय हे दहा ते पंधरा वर्षे इतकंच आहे. दोन हजार नऊ साल उजाडले होते. कृती समितीची पाळेमुळे आता संपूर्ण महाराष्ट्रात रोवली गेली होती. कृती समिती मजबूत होत होती. दोन हजार नऊला प्रचंड प्रमाणात वादळ उठले. मुख्यमंत्री अशोक चव्हाण होते, Shikshan Mantri राजेंद्र दर्डा होते. महाराष्ट्रातील कायम विनाअनुदानित शाळांना कायम शब्द काढावा अशी मागणी जोर धरू लागली. तंत्रज्ञानाचा विकास होत होता. अनेक शाळांना पोस्टाची पत्रे पाठवली, अनेकांना फोन केले. मुंबईच्या आझाद मैदानावर शेकडो शिक्षक उतरले होते. मागणी एकच होती की कायम शब्द काढावा. आंदोलनांचे नेतृत्व अर्थातच जगदाळे सर करत होते. मोर्चा हिंसक बनला. शिक्षकांवर लाठीचार्ज केला. अनेक शिक्षकांना कायमचे अपंगत्व आले. त्यावेळी आझाद मैदान पोलीस स्टेशनमध्ये विश्वासराव नांगरे पाटील होते म्हणून शिक्षक वाचले, अन्यथा प्रचंड प्रमाणात शिक्षकांना मार खावा लागला असता.
या ठिकाणी जगदाळे सरांचा आणखी एक गुण दिसला, तो म्हणजेच लढाई सुरू असताना मैदान न सोडणे. त्यावेळी अनेक कृती समितीचे उच्च पदावर असणाऱ्यांनी मैदान केव्हा सोडले समजले नाही. असो, तर त्यावेळी कायम शब्द निघाला. त्या कायम शब्दाची खूण आजही जगदाळे सरांच्या शरीरावर कायम आहे. कायम शब्द काढण्याच्या लढाईत आणखी एका रणरागिणीने महत्त्वाची भूमिका बजावली, ती म्हणजे अग्रलेखाचे बादशहा स्व नीलकंठ खाडिलकरांच्या कन्या रोहिणीताई खाडिलकर यांनी. स्व नीलकंठ खाडिलकर यांनी आपल्या वर्तमानपत्रातून कायमचा वनवास कसा होता, तो कायम मिटवण्यासाठी नवा काळ व संध्याकाळने अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावली. रोहिणीताई खाडिलकर आणि विनाअनुदानित शिक्षक हे नातं काल परवा निर्माण झाले नाही, तर गेल्या अनेक वर्षापासून रोहिणीताई या विषयावर लिखाण करत आहेत. महाराष्ट्र राज्य कायम विनाअनुदानित शाळा कृती समितीच्या स्थापनेतील आपण मैलाचा दगड म्हणू शकतो किंवा अडथळ्यांचा दगड आता ओलांडला होता, कारण कायम शब्द निघाला होता. अडथळ्यांची शर्यत पार केली होती. जुन्या अनुभवानुसार पहिल्या वर्षी वीस टक्के, दुसऱ्या वर्षी चाळीस टक्के, साठ टक्के, ऐंशी टक्के आणि पाचव्या वर्षी शंभर टक्के अनुदान मिळून आता लढाई संपेल असे वाटत असताना शासनाची वक्रदृष्टी या विभागावर पडली. त्यावेळेस उपमुख्यमंत्री अजित पवार होते. त्यांचं म्हणणं इतकंच होतं की या शाळांनी शंभर रुपयांच्या स्टॅम्पवर लिहून दिले आहे की भविष्यात कधीही अनुदान मागणार नाही, तरी आता नाईलाजाने का होईना अनुदान द्यावे लागत आहे. तर त्यांनी वेगळीच योजना आखली. या शाळांना अनुदान भेटूच नये अशी रचना केली. आता लढाई अस्तित्वाची सुरू झाली, कारण तत्कालीन शिक्षण सचिव संजय कुमार यांनी अतिशय जाचक अटी व शर्ती लावून शाळांचे मूल्यांकन लावले होते. जुने नियम मोडून काढण्यासाठी त्यांची बदली मंत्रालयात केली होती, फक्त विना अनुदानित शाळांना अनुदान मिळू नये म्हणून. शासनाने या शाळांवरील राग मूल्यांकनाच्या जी आरमध्ये व्यक्त केला. नियम व अटी किती जाचक होत्या हे तुम्हाला सांगायचे झाले तर त्यावेळी शंभर टक्के अनुदान घेत असलेल्या शाळांना हे निकष लावले असते तर कदाचित महाराष्ट्रात फक्त पाच टक्के माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा उरल्या नसत्या. ही वस्तुस्थिती आहे. जाचक नियम व अटी मान्य करून दिले. सन दोन हजार अकरा बाराच्या सुमारास ऑनलाईन अर्ज भरले. अनेक निकष पार करून साधारणपणे चारशे ते पाचशे शाळा अनुदानास पात्र ठरल्या होत्या. मधल्या काळात शाळांची संख्या वाढली होती. तेव्हा आघाडी शासन होते. सलग पंधरा वर्षे सत्तेत राहून यांना सत्तेचा माज आला होता. अनुदानास पात्र शाळांची एकही यादी यांनी जाहीर केली नाही. याचे कारण म्हणजे अनेक शाळा अनुदानास पात्र ठरल्या. त्यासाठी क्षेत्रीय स्तरावर शासनाच्या सांगण्यावरून अनेक अर्थपूर्ण व्यवहार झाले होते. मात्र अनेक शाळांनी रोस्टरचे निकष पूर्ण केले नव्हते. शासनाला नेमका हाच मुद्दा सापडला आणि आघाडी सरकारने ज्ञानबाजी मेघ ठोकली. फक्त अठ्ठावन्न शाळा अनुदानास पात्र केल्या, ज्या बहुतांशी अल्पसंख्याक समाजातील शाळा होत्या की ज्यांना रोस्टर नसतो. तेव्हापासून संघटनेत काम करणारे सक्रिय कार्यकर्ते निष्क्रिय झाले. त्यांची पोळी भाजवून घेतली होती. कायम विनाअनुदानित शाळांना फक्त मानसिकच नव्हे तर शारीरिक व आर्थिक त्रास खूप सहन करावा लागला.
दोन हजार तेरा चौदाला जाता जाता आघाडी सरकारने पुन्हा मतांचे राजकारण केले. राजकीय हेतूने तेराशे त्रेचाळीस शाळा अनुदानास पात्र केल्या आणि अनुदानासाठी संघटना आक्रमक झाल्याचे स्पष्ट होताच या शाळांच्या मागे त्रयस्थ समितीचा सरोमिरा लावला. अनुदानाची मागणी गेली बोंबलत. तोपर्यंत आघाडी सरकार कोसळते होते. भाजपा शिवसेनेचे सरकार आले. अपेक्षा होती की आघाडी सरकारने घात केला, हे तरी चांगले करतील, पण काही उपयोग झाला नाही. आता त्रयस्थ समिती रद्द करा म्हणून खंडेराव जगदाळे सर यांनी फक्त सतरा ते वीस लोकांसह आंदोलन केले. प्रयत्नाने त्रयस्थ समिती रद्द झाली. आता आता अनुदानाचा मार्ग मोकळा झाला आहे असे वाटत असताना Shikshan Mantri विनोद तावडेंनी उपसमिती गठीत केली. दरम्यानच्या काळात शाळांची संख्या झपाट्याने वाढत गेली, शिक्षकांचा आकडा फुगत गेला आणि सरकारला हा खर्च निरर्थक वाटू लागला. भाजपा शिवसेनेच्या सरकारने वेळकाढूपणा धोरण स्वीकारले. जी शिवसेना मराठी मुद्द्यांवर आक्रमक होत होती तीच शिवसेना मराठी शाळांच्या प्रश्नावर मूग गिळून गप्प बसली होती, कारण भीती होती ती आमदार फुटून सत्ता जाण्याची. अनेक आंदोलने झाली, मोर्चे काढले, पण काही उपयोग झाला नाही. इकडे अनुदान वाढीचे टप्पे, वाढीची कागदे जिल्हा परिषदेकडून मिळत होती. दोन हजार सोळा साल उजाडले. महाराष्ट्रातील अनेक शाळांकडे साठ टक्के अनुदानावर आल्याची पत्रे होती. आता टप्प्यानुसार अनुदान मंजूर करण्यात यावे ही मागणी जोर धरू लागली. सर्व शिक्षक एकत्र एकवटले होते. मी या ठिकाणी सर्व शिक्षक म्हणतोय, शिक्षक संघटना नव्हे, कारण साधारणपणे दोन हजार सोळा ते दोन हजार सतरापर्यंत अनुदानासाठी लढणारी महाराष्ट्रात एक फक्त एकच संघटना होती, ती म्हणजे तात्यासाहेब म्हसकर यांच्या नेतृत्वाखालील महाराष्ट्र राज्य कायम विना अनुदानित शाळा कृती समिती. आज अनेक शिक्षकांना तात्यासाहेब म्हसकर हे नावसुद्धा माहीत नसेल, ही दुर्दैवी बाब आहे. तत्कालीन भाजपा शिवसेना सरकारने शिक्षकांना फोडा आणि राज्य करा ही नीती अवलंबली आणि यातच शिक्षक फसले. अनेक शिक्षक संघटना निर्माण झाल्या आणि शिक्षक संख्या विभागली गेली आणि विनाअनुदानित शिक्षकांचा घात झाला. एकोणीस सप्टेंबर दोन हजार सोळाच्या शासन निर्णयानुसार विनाअनुदानित शाळांना दोन हजार सोळाच्या शासन निर्णयानुसार विनाअनुदानित शाळांना सरसकट वीस टक्के अनुदान देण्याचा निर्णय घेण्यात आला. हा शैक्षणिक क्षेत्रातील अतिशय काळा दिवस मानला जातो, कारण आता अनेक शिक्षकांच्या आयुष्याची राख रांगोळी करण्याचे पाप तत्कालीन शिक्षण मंत्री विनोद तावडे व भाजप सरकारने केले होते. साहजिकच आपोआप या अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्यासाठी शिक्षक सज्ज झाले होते. भाजप सरकारने औरंगाबाद येथे होऊ घातलेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीच्या तोंडावर मंत्रिमंडळ बैठकीवर महाराष्ट्र राज्य कायम विना अनुदानित शाळा कृती समितीच्या नेतृत्वाखाली भव्य मोर्चा काढण्यात आला. यावेळी या मोर्चावर अमानुषपणे लाठीचार्ज करण्यात आला. तारीख होती चार ऑक्टोबर दोन हजार सोळा. अनेक माता भगिनींनी याची किंमत मोजावी लागली होती. अक्षरशः औरंगाबाद येथे रक्ताचा सडा पडला होता. ज्यांनी आंदोलन पेटवले त्यांनी मैदान सोडून घर गाठले. त्यावेळेस अंगावर काठ्या झेलत मैदानावर पोलिसांशी दोन हात करत होते. पोलिसांना हात जोडून विनवत होते. अशा मैदान गाजवणारा एकच लढवय्या नेता होता, ते म्हणजे खंडेराव जगदाळे. शैक्षणिक क्षेत्रातील क्रांती घडत होती. त्यावेळी एकाकी झुंज दिली जात होती. या चकमकीत एका पोलीस कर्मचाऱ्याचे दुःखद निधन झाले. औरंगाबाद येथील हारसूल जेलमध्ये सत्तर वर्षीय तात्यासाहेब म्हसकर, खंडेराव जगदाळे यांच्यासह एकोणसाठ शिक्षकांवर कलम तीनशे सातचा गुन्हा दाखल करण्यात आला. अनुदानाच्या संपूर्ण लढ्यात गजानन खैरे यांच्यासुद्धा योगदान शिक्षक विसरू शकत नाहीत. कारण अनुदानासाठी कधी समुद्रात उडी मारण्याची धमकी, तर कधी आमदार निवासावरून उडी मारण्याची धमकी, तर कधी अनवाणी पायांनी औरंगाबाद ते मुंबई दिंडीचा प्रवास असेल, हे सर्व करून सुद्धा शासनाने कोणत्याही पद्धतीने दाद दिली नाही. के पी पाटील यांनी सुद्धा सलग दीड महिना धरणं धरले होते. अनेक आमदार, अनेक संघटना पदाधिकारी यांचा पाठपुरावा करत आहेत, परंतु शासनाने हा विभाग निरुपयोगी म्हणून बाजूला काढून ठेवला आहे, याचे आपण भान ठेवले पाहिजे. शेवटी राजकारणी लोक लोक आहेत, यातून काही मलिदा मिळत नाही. कारण शिक्षकांना पगार देणे राष्ट्राची गुंतवणूक आहे हा विचार मागे पडला तर हा खर्च म्हणजे केवळ बुडीत भांडवल आहे ही धारणा राजकारण्यांची झाली आहे. महाराष्ट्रात राज्य कायम विनाअनुदान शाळा कृती समितीने एकशे चौसष्ट आंदोलन केली. कधी धरणे आंदोलन तर कधी दंडवत मोर्चा तर कधी पायदिंडी. एक अनेक गेल्या चार वर्षापासून जगदाळे सर अनवाणी पायांनी फिरत आहेत. असे असताना मागील पाच सहा वर्षात अनुदानाच्या प्रक्रियेत आलेले विचारू लागलेत यांनी काय केले म्हणून. खरं तर इतिहास तपासा, इतिहासाची पाळेमुळे खणून त्यात काही सत्य आहे ते पहा. मला कुणीतरी म्हणाले की इतक्या आंदोलनात दोन देश स्वतंत्र झाले असते. राजेहो, ते रक्त क्रांतिकारकांचे असतं आणि हे रक्त क्रांती शिकवणारे आहे. त्याला इतकंच सांगेन भाऊ, इथेही रक्ताचा सडा सांडला पण संविधानिक पद्धतीनेच. तुम्ही तेव्हा नव्हता जेव्हा आमदारांनी दहा टक्के अनुदान मान्य करून घेतले होते. भाऊ, तुझा जन्म नव्हता किंवा तू शाळा शिकत होतास ना, तेव्हा कृती समितीचा जन्म झाला आहे. आतापर्यंतच्या लढ्यातील कृती समितीचे स्थान अढळ आहे व राहील. अलीकडील काळात ज्या शिक्षक संघटना निर्माण झाल्या त्यांनाही मी नावे ठेवत नाही. त्यांनी त्यांच्या पद्धतीने अनुदान हिसकावून घेण्यासाठी प्रयत्न केले आहेत, त्याबद्दल त्यांचेही काम दाखवण्याजोगे आहेच. आज चाळीस टक्केचा वाढीव व नवीन शाळांना वीस टक्केचा निर्णय झाला. मित्रांनो, दोष कुणाचाच नाही, दोष सिस्टीमचा आहे आणि ही सिस्टीम बदलण्याची गरज आहे. त्यासाठी सज्ज राहा. येत्या काळात आपल्याला संघटना संघटनेत लढायचे नाही तर शासनाच्या चुकीच्या धोरणाविरोधात लढायचे आहे. सरकार कोणतेही असो, शासनाचा दृष्टिकोन कायम विनाअनुदानित शाळांच्या बाबतीत कसा आहे हे आपण वर पाहिलेच आहे. दोन हजार एकला किंवा त्यापूर्वी स्थापन झालेल्या शाळेला आज वीस टक्के किंवा चाळीस टक्के अनुदान मिळत आहे. ही बाब खरोखरच लाजिरवाणी गोष्ट आहे. तेरा सप्टेंबर दोन हजार एकोणीसच्या शासन निर्णयानुसार विनाअनुदानित शाळांना देय असलेले अनुदान वितरित करणे आवश्यक असताना आता एक नोव्हेंबर दोन हजार वीस पासून अनुदान देणे ही तर विनाअनुदानित शिक्षकांची क्रूर चेष्टा केली आहे. यासाठी शिक्षक आमदार किती काम करत आहेत हे दाखवत होते, परंतु ते आज सस्पेशल अपयशी ठरले आहेत. शिक्षक आमदार हे आतापर्यंत शिक्षकांच्या प्रश्नासंदर्भात भेटत नव्हते, तर आपल्या राजकीय स्वार्थासाठी जात होते, हे आज सिद्ध झाले आहे. येत्या काळात सर्व संघटनांनी एकत्रितपणे संघटित होऊन लढा उभारावा लागेल, अन्यथा शंभर टक्के अनुदान मिळवण्यासाठी दोन हजार पन्नास हे साल उजाडेलच, हे लक्षात ठेवा मित्रांनो. ही जी माहिती आहे मित्रांनो ती माननीय प्रवीण पारसे सर, मुख्य संपादक न्यूज प्रारंभ यांच्या वतीने देण्यात आली होती. मित्रांनो, माहिती खरी आहे मित्रांनो. जोवर सगळ्या संघटना जर एकत्रित येऊन लढा देणार नाही तोवर विना अनुदानित शिक्षकांना न्याय मिळणार नाही आणि ते शंभर टक्के अनुदान मिळणार नाही. कारण ज्याप्रमाणे आता वीस टक्के, नंतर येणाऱ्या पाच वर्षानंतर चाळीस टक्के, त्यानंतर येणाऱ्या पाच वर्षानंतर चाळीस टक्के, साठ टक्के असे हे प्रमाणे वाढत चालले आहे मित्रांनो. कारण कंटिन्युअसली कोणतंही जे अनुदान आहे ते मिळत नाही. तर मित्रांनो, नक्कीच सगळ्या संघटनांना ज्यावेळेस एकत्रित येतील त्यावेळेसच अनुदान मिळेल, अन्यथा मिळणार नाही. नाहीतर ते आपणास मिळेल तर ते दोन हजार पन्नास किंवा दोन हजार साठपर्यंत आपल्याला शासन असेच नेत राहील. तर त्यामुळे प्रत्येक संघटनांनी एकत्र येणे गरजेचे आहे मित्रांनो. चला तर मित्रांनो, कशी वाटली माहिती नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि Total Support Marathi या यूट्यूब चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा मित्रांनो. धन्यवाद.